ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गुंतवणुकीत यशस्वी होण्यासाठी सर्वात पहिली पायरी असती ती म्हणजे उत्तम कंपनीची निवड. परंतु मित्रांनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत आणि 5,500 कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या ह्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. परंतु मित्रांनो, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती अयोग्य आहे व कोणती उत्तम आहे हे ठरवण्यासाठी प्रॉपरली आपल्याला हव्या असलेल्या कंपनीचा अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांच्या अभ्यासाचे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्यामुळे काय होतं, त्यामुळे त्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ पाहिल्यानंतर ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे व का आहे याचा एक आत्मविश्वास आपल्या बंधू भगिनींना मिळतो व त्यामुळे त्या कंपनीत रक्कम गुंतवावी की न गुंतवावी याचा एक ठोकताळा आपल्या बंधू भगिनींना लावता येतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असलेली सुमारे 84 नंबरची कंपनी असलेली Apollo Hospital ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ पाहणार आहोत. तर तो व्हिडिओ संपूर्ण पहा. त्या व्हिडिओत काय असणार, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असणार व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष असणार आहे. तरी तो संपूर्ण व्हिडिओ पहा ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे Apollo Hospital. आणि Apollo Hospital ही कंपनी मित्रांनो hospital and health care ह्या सेक्टरमधील आहे. तर मित्रांनो, Apollo Hospital ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Max health care, Fortis health, Narayan Hrudaya, Aster DMG, तसेच global health, Krishna Insta, doctor Doctor Marriott lab, doctor Agarwal. तर मित्रांनो, Apollo Hospital ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, ह्या स्पर्धक कंपन्यापैकी मॅक्स हेल्थ केअर ह्या कंपनीच्या अभ्यासाचा मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो तुम्ही अजून पाहिला नसेल तर पहा. तसेच त्या व्हिडिओची व ह्या व्हिडिओची तुलना करा, म्हणजे तुम्हाला ह्या दोन्हींपैकी कोणती कंपनी उत्तम आहे याचा एक निष्कर्ष काढता येईल. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 28 नोव्हेंबर 2025 आणि आज Apollo Hospital ह्या कंपनीचा एक शेअर्स 7,335 रुपये 50 पैसे ह्या किमतीला क्लोज झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर बाजार शेअर्स आहे तर त्या शेअरची 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो 52 वीक हाय, व 13 महिन्यातील कमीत कमी किती किंमत होती तो असतो 52 वीक लो. तर मित्रांनो, Apollo Hospital ह्या कंपनीचा 52 वीक हाय जर बघितला तर तो आहे 8,099 रुपये व 52 वीक लो जर किंमत बघितली तर ती आहे 6,001 रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास Apollo Hospital ह्या कंपनीचा एक शेअर्स 2 वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजेच 5,284 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत अशीच 5 वर्ष मागं गेल्यात 5 वर्षातील कमीत कमी किंमत जर पाहिली तर ती होती 2,251 रुपये. मित्रांनो, Apollo Hospital ह्या कंपनीच्या किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास 10 वर्षातील कमीत कमी किंमत पाहिल्यास ती होती 910 रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीची शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर मित्रांनो, Apollo Hospital ह्या कंपनीचं आजचं मार्केट कॅपिटल जर बघितलं तर ते आहे 1,05,473 करोड रुपये.
मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा किंवा तोटा. म्हणजे त्या कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालेला की तोटा झालेला व तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, Apollo Hospital ह्या कंपनीचा 2025 सालचा नफा जर बघितला तर तो आहे 1472 करोड रुपये. 2024 साली 917 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 887 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. 2022 साली 1101 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 136 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणी कोणी आत्ता होल्डिंग केलेले आहेत, म्हणजे त्या कंपनीचे आत्ता कोण कोण किती किती टक्के होल्डर आहेत हे पाहणे. म्हणजे थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे सध्या कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, Apollo Hospital ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक सध्या आहेत FII म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा सध्या Apollo Hospital या कंपनीत 44.20% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत प्रोमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा आत्ता सध्या अपोलो कंपनीत 28.2% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत DII म्हणजेच डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये मोठमोठ्या आपल्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा Apollo Hospital ह्या कंपनीत सध्या 21.35% आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण Apollo Hospital ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर ह्या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1. मित्रांनो, Apollo Hospital या कंपनीला 2021 साली 136 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी बऱ्यापैकी वाढत वाढत 2025 साली 1472 करोड रुपये झालेला आहे. म्हणजेच काय, तर Apollo Hospital ह्या कंपनीला मागील 5 वर्षापासून सतत भरघोस वाढता नफा झालेला आहे. त्यामुळेच Apollo Hospital ह्या कंपनीचा एक शेअर्स जो 2 वर्षापूर्वी 5284 रुपयाला मिळत होता, 2 वर्षापूर्वी 5284 रुपयाला मिळत होता. 5 वर्षापूर्वी 2251 रुपयाला मिळत होता. 10 वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजे 910 रुपयाला मिळत होता. तोच Apollo Hospital ह्या कंपनीचा एक शेअर्स सध्या 7335 रुपयाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर Apollo Hospital ह्या कंपनीच्या शेअर्समध्ये 2 वर्षापूर्वी कमीत कमी 5284 रुपये. मित्रांनो, लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आता आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर पकडला तर Apollo Hospital ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी गुंतवलेले 5284 रुपये, 5 वर्षातील कमीत कमी किंमत गुंतवलेला एक शेअर्स म्हणजे 2251 रुपये, 10 वर्षापूर्वी गुंतवलेले 910 रुपये आत्ता करंट व्हॅल्यूला 7335 रुपये झालेले आहेत. म्हणजेच थोडक्यात काय, तर Apollo Hospital ह्या कंपनीनं भरघोस नफा दिलेला आहे. म्हणजे शेअर्स खरेदीदारांना सुद्धा भरघोस नफा दिलेला आहे. म्हणजे लमसममध्ये जर पाहिले तर Apollo Hospital ह्या कंपनीत 10 वर्षापूर्वी 910 रुपये गुंतवले असते तर त्याचे आत्ता 7335 रुपये झालेले आहेत. म्हणजे थोडक्यात ह्या कंपनीनं 7335.50 भागिले 910 म्हणजेच साधारणपणे 9 8 72 म्हणजेच 8.5 पट एवढा, सुमारे 8.5 पट एवढा रिटर्न्स, एवढा नफा दिलेला आहे. म्हणजेच आपण गुंतवलेली रक्कम त्याच्यात 8.5 पट 10 वर्षात वाढलेली आहे. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेत ठेवली असती तर ती किती पट वाढली असती हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो की Apollo Hospital ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक हे FII आहेत. त्यांचा हिस्सा 44.20% आहे, परंतु प्रमोटरचा हिस्सा हा 28.2% आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, जी कंपनी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार गुंतवणुकीसाठी उत्तम असते त्यात प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. प्रमोटरचा हिस्सा जेवढा जास्त असेल तेवढा तो कंपनीच्या प्रगतीत विशेष लक्ष देत असतो. परंतु काही कंपन्या उत्तम उत्तम परफॉर्मन्स करत असूनसुद्धा प्रमोटर हे आपल्या स्वतःच्या नफ्यासाठी त्यातील हिस्सा कमी करत असतात. तर तसे होण्याची शक्यता Apollo Hospital या कंपनीत दिसत आहे, कारण ही कंपनी सतत नफ्यात असलेली कंपनी आहे. तर मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो की Apollo Hospital ह्या कंपनीचं मागील 5 वर्षाचा नफा जर बघितला तर तो सतत वाढत आहे. तसेच प्रमोटर होल्डिंग हे 50%हून कमी आहे.
परंतु ही कंपनी सतत नेट प्रॉफिटमध्ये राहिलेली आहे, त्यामुळे ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, Apollo Hospital या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपले सर्व व्हिडिओ त्यांच्याशी शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपन्यांचा अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे जे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहे. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.